शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे ज्या अकोले येथील मॉडर्न हायस्कूलमध्ये शिकले, तिथे आज त्यांच्या शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांनी आपल्या बालपणीच्या व विद्यार्थी दशेतील आठवणींना उजाळा देत खासदारकीपर्यंतचा प्रवास सांगितला. आपण कसे घडलो, बालपणी व शाळेत झालेले संस्कार यामुळेच आपण घडलो, त्या विचारांचा पगडा अजूनही आपल्यावर आहे. मॉडर्न हायस्कूलमध्ये नुसते शिकलो नाही, तर इथले संस्कार आजही मी जपत आहे. या शाळेशी असणारे नाते कधी विसरता येणार नाही. ज्या शिक्षकांनी मला घडवले त्यांना कधीच विसरणार नाही, असे सांगत वाकचौरे यांनी आज जुन्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी स्थानिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष सतीश बोब, दिलीप शहा, शाळेचे मुख्याध्यापक हेरंब कुलकर्णी, नितीन नायकवाडी, मोरेश्वर धर्माधिकारी, स्मिता मुंदडा यांच्यासह शिवसेनेचे महेश नवले, डॉक्टर संदीप कडलक, सुनील गीते यांच्यासह शिक्षक कर्मचारी उपस्थित होते. आज दिनांकासाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकदास.
या शाळेत आल्यानंतर बाहेरून जरी मी बघितलं, कधी आलो अकोल्याला तरी या शाळेचं नातं, ज्या शाळेमध्ये मी शिकलो, ज्या शाळेचे संस्कार घेऊन मी आज जगतो आहे. माणसाच्या मनावर फक्त संस्कार कोणाचे होतात? लहानपणी शाळेचे होतात, शाळेतील शिक्षकांचे होतात, ज्या समाजामध्ये राहतो त्या समाजाचे होतात, ज्या घरात राहतो त्या आईवडिलांचे होतात, नातेवाईकांचे होतात. आणि माणूस खरं लहानपणीच खरं शिकत असतो. मोठा जो होतो तरी देखील हे जे संस्कार आहेत हे उभ्या आयुष्याला पुरणारे असतात, मोठे ठरवणारे असतात. आणि म्हणून मी जो कोणी आज झालो आहे त्या माझ्या सर्व मोठेपणामध्ये जे नोकरीच्या कालखंडात मिळालेल्या नोकऱ्या असतील, पदं असतील, एक दोन वेळा दुसऱ्यांदा खासदार होतो, एक हा देखील बहुमान असेल, यामध्ये माझ्या आईवडिलांचा, माझ्या कुटुंबाचा, त्याचप्रमाणे शाळेचा, शाळेतील त्यावेळच्या सर्व शिक्षकांचा, मी ज्या गल्लीत आलो त्या गल्लीतल्या सर्व समाजाचा हा आणि अकोले गावाचा हा खऱ्या अर्थानं माझ्यावर जे काही संस्कार त्या संस्काराचा हा परिणाम आहे असं मी समजतो. आणि म्हणून या ठिकाणी मी जरी मी नेहमीच मला सर्वच लोक म्हणतात मी फार साधे, की साधेपणाची शिकवण देखील हीच आहे. अकोला गाव ही तिची शिक्षा म्हणजे ती सवय आहे, त्या विचारांची धाटणी आहे, त्या वेदनांचा हा परिपाक आहे. खरं म्हणजे मी त्यावेळेला इथे आठवीला आलो त्यावेळेला जे आठवीच्या वर्गामध्ये सातवीपर्यंत पाचवीपर्यंत टोपीच असायची आमची मराठी शाळेमध्ये. आता तर माझं टोपी नाही लागत होतं, पण मी ज्यावेळेला आठवीला आलो माझा आलो म्हणजे कोटकर सर आम्हाला वर्ग शिक्षक होते आणि तिथे चाफ्याचं जे झाड आहे तिथे ती खोली होती.
त्या खोलीतली आठवण तुम्हाला सांगायला हरकत नाही की मी पहिल्या दिवशी जेव्हा आलो तर माझा भांग म्हणजे केस कसे विचारायचे हे मला त्यावेळेला शिकवलं गेलं. म्हणजे शाळेत नाही, घरी. म्हणजे एक मित्राने सांगितलं, असं मुंबईचा मित्र आला होता आणि तो म्हणला असे असे केस फिरवायचे, असं असं करायचे. तेव्हा पहिला कंगवा म्हणजे मी माझ्या ह्याच्यामध्ये कोपऱ्यामध्ये घातलेला. ही आठवीची गोष्ट. आठवीला मला त्यावेळेला किती नावाचे शिक्षक होते, ते नगरचे होते, दोन्ही बंधू होते, एक मराठीला होते आणि सायन्सला होते. तर त्यावेळेला गृहपाठ वगैरे ह्या गोष्टी आम्हाला फडके सर असायचे मुख्याध्यापक. आणि त्यावेळेला स्ट्रिक्ट म्हणजे त्यावेळेचं वातावरण खूप असायचं, गृहपाठ आणलाच पाहिजे, केलाच पाहिजे. एकदा मी एक आनंद म्हणजे तो विद्यार्थी तुम्ही म्हणाला म्हणून काही आठवणी मी जाणीवपूर्वक सांगतो. त्या आठवीला मी मला म्हणजे माझं ड्रॉइंगही चांगलं होतं आणि मला सही मी गिरवली ते गीते सरांची वर्गपाठाच्या गृहपाठावर. मला वाटलं मी एकदम उभा होऊन सही काढली सरांची, आता माझं सर कौतुक करतील असं त्यावेळेला माझ्या बालपणाला वाटलं. दोन सरांनी मला वाटलं मारलं, मारलं म्हणजे दोन तीन हे अशा हे मारलं पट्ट्या, चूक केली म्हणे, अशा आयुष्यात परत चूक करायची नाही. मला त्यावेळी लहान असल्यानं काही समजलंच नाही. परंतु जेव्हा मी मोठा झालो, जेव्हा मी खरं म्हणजे नोकरीमध्ये करोडो करोडो रुपयाच्या सह्या करत गेलो, तेव्हा मला कळालं या सहीला काय महत्व असतं. आणि म्हणजे मी कित्येक कोटीवर सह्या केल्या असेल, किती अब्जावर केल्या असेल मला माहीत नाही. पण सहीचं महत्व मला त्यावेळेला समजलं की खोटी सही करणं किती काही या देशात आज प्रकार गैरप्रकार झाले आहेत, होत आहेत. म्हणून मला त्यावेळच्या त्या शिक्षकांनी या प्रयोगातून प्रयत्नातून शिकवलं. अशा अनेक गोष्टींच्या आठवणी आहेत. तर म्हणजे त्यावेळेला नववीला असताना गाडगीळ सर मला होते, गाडगीळ सर, आणि ते आम्हाला इंग्रजीला असेल त्यांचा त्रास म्हणजे क्लास वर्ग वाटला की आम्हाला खूप कंटाळा वाटायचा, म्हणजे नको वाटायचं. म्हणजे काय नको वाटायचा, ते इंग्लिशचं ग्रामर ठोकून घ्यायचे, म्हणजे इंग्रजीचं जे ग्रामर होतं ते ठोकून घ्यायचे, नाही आलं की ठोकायचे, प्रत्येकाला म्हणजे मारायचे, म्हणजे मारायचे म्हणजे छडी छडी जे त्यावेळेला छडी वाजे झमझम हा ते होतं. आता बंद केले सरकारने, पण ते आवश्यक आहे अशा मताचं मी आहे, कारण त्याचे परिणामही चांगले आहेत, दुष्परिणाम तर काहीच नाही आहे. असं तो वादावादीत विवादात मुद्दा आहे. आणि म्हणून परंतु त्यावेळेचं जे काही थोडंफार त्यांचं ज्ञान मिळालं त्याच्यामुळे आमचं इंग्लिश जरा थोडंफार बरं राहिलं, ज्याचा भविष्यामध्ये आम्हाला आमच्या आयुष्याला उपयोग झाला.
त्यावेळच्या माझा अकरावीचा वर्ग इथेच होता. हे दोन्ही जे वर्ग आहे हा अकरावीचा वर्ग होता. त्यावेळेला देखील मी त्यावेळेला म्हणजे जसं वर्गात तिसरा आलो होतो, म्हणजे त्या सेंटरला तिसरा आलो होतो. आणि आम्हाला तर काहीच नव्हतं, म्हणजे साधन वगैरे अशी काहीच नव्हतं, त्यावेळी शिकवणे वगैरे काहीच नव्हतं. आम्ही स्वतःच अभ्यास करायचा आणि स्वतःच हे करायचं. पण कित्येक वेळा मी माझ्या अकरावीपर्यंत नवीन पुस्तक मला मिळालीच नाही. म्हणजे जी मुलं मागे शिकून जातात त्यांची पुस्तकं विकत घ्यायची, मग ती फाटलेली तुटलेली किंवा असे असली की त्याच्यावरच हे करायचं. म्हणजे मला सातवीला तर पेटकर मुलगी होती, पेटकर, ती सातवीची ती आठवण माझ्या मनात आहे की ती तिचे जे सातवीचं पुस्तक जे होतं ते मिळवण्यासाठी मी पंधरा दिवस धडपड करत होतो, तिचं ते जुनं पुस्तक मला मिळावं. आणि ते मिळालं मला, तिला दिलं. पण जर ओढ असेल शिक्षणाची तर माणूस माझी नंतर मला नोकरी करायला लागले. तुम्हाला सर्व माहिती, मी अकोल्यातच कर्मचारी संघामध्ये लागलो, नंतर शिक्षक म्हणून झालो. पण जेव्हा मी कॉलेज सोडलं आणि मी अकोल्यात आलो तेव्हा मला नोकरी करण्याशिवाय गत्यंतर नव्हतं. आणि कॉलेजसाठी मला खर्चच पुरवणार कोणी नव्हतं, देणारे कोणी नव्हतं. उपाशी न राहता काहीतरी करणं गरजेचं आहे आणि म्हणून मी तो विषय पत्करला. पण मनामध्ये एवढी तेढ होती, मनामध्ये एवढी जिद्द होती की मला शिकायचं आणि मला खूप मोठं व्हायचं. मी ज्यावेळेला नगरला डीएडच्या निमित्ताने गेलो तेव्हा ते कॉलेज सगळे माझे मित्र असायचे कॉलेजमध्ये. मला खूप वाईट वाटायचं, आपण यांच्यापेक्षा बुद्धिमान आहोत, त्यांच्यापेक्षा आपण खूप शिकू शकतो, पण आपल्याला का करता येत नाही. आणि मी डी एड झाल्यानंतर असा विषय घेतला की मला आता ग्रॅज्युएट व्हायचं, सर्व काही डिग्री जेवढ्या आहेत तेवढ्या मिळवायचं. आणि मग मी एका बाजूला नोकरी करत होतो, दुसऱ्या बाजूला मी शिक्षण घेत होतो आणि तिसऱ्या बाजूला मी सामाजिक संघटनांचं काम करत होतो. मग मी पहिल्यांदा बी कॉम केलं, बी ए केलं, एल एल बी केलं, लेबर लॉ केलं, जर्नलिझम केलं, टॅक्सेशन लॉ पण केलं. मग ते त्याची फक्त एक पेपर राहिला तेवढं म्हणजे जेवढ्या डिग्री आहेत तेवढ्या मिळवायच्या आणि घ्यायच्या. आणि मी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाला सिलेक्ट झालो आणि छोट्या छोट्या नोकऱ्या करत करत मी सी ओ झालो आणि आज मी खासदार झालो. तर म्हणजे माणसाने जर ठरवलं तर निश्चितपणाने माणूस मोठा होऊ शकतो. तुम्हाला जवळ मी हा माझा अनुभव कथित केला तर तुम्हाला असं मोठं होता येईल. फक्त तुम्ही ठरवायचं आहे मला मोठं व्हायचं आहे, आणि माणूस मोठा फक्त शिक्षणानेच होऊ शकतो. आता शिक्षणाच्या संधी जग इतकं जवळ आलेलं आहे, या संधी उपलब्ध होऊ शकणाऱ्या आहेत. त्यावेळेला तर संधी नव्हत्याच. नगरला जायला, संगमनेरला जायला एस टीला पैसे नसायचे. आमची एस एस सीची परीक्षा नगर संगमनेरला झाली, सेंटर त्यावेळेला संगमनेर होतो. आम्ही तिथे जाऊन थांबायचो, कुठेतरी खोलीमध्ये राहायचं, कुठेतरी जेवायचं आणि परीक्षा द्यायची. त्यामुळे सेंटर आता तर मला वाटतं अकोल्याला सर्व गावागावाने सेंटर झालेले आहेत. त्यामुळे इतक्या काही सुविधा आता तुम्हाला उपलब्ध झालेल्या आहेत की त्या सुविधांचा जर तुम्ही फायदा करून घेतला, मनामध्ये अशी तीव्र भावना ठेवली तर मला असं वाटतं सरकारच्या पण अनेक योजना आहेत की ज्यामध्ये तुम्हाला शिक्षणासाठी पैसा नाही किंवा शिक्षणासाठी पैसा लागतो तो मिळवणं आणि त्यासाठी शिक्षण सोडणं अशी काही अवस्था असू शकत नाही. आणि त्यामुळे मी ते सर्व मुलं बसली आहेत, मुलींना सांगू इच्छितो की मला खूप शिकायचं आहे आणि मोठं व्हायचं आहे, ही भावना तुम्ही आतापासून जर ठेवली तर माझ्यासारखं तुम्ही होणार झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला सांगितलं तर प्रत्येकाच्या मनामध्ये एक न्यूनगंड तयार होतो. काही वेळेला परिस्थितीनं होतो, काही वेळेला अविचारानं होतो, काही वेळेला दुसऱ्याचं ऐकल्याने होतो, काही वेळेला दुसऱ्यावर विश्वास ठेवल्यामुळे होतो. न्यूनगंड काय की असं वाटतं की हे मला जमणार नाही. जगात काही अशक्य नाही. तुम्ही फक्त मनामध्ये पॉझिटिव्ह विचार ठेवा, सकारात्मक. अशक्य ते शक्य करता येतं. तुम्हाला डॉक्टर व्हायचं होत आहे, तुम्हाला वाटतं वकील व्हायचं होत आहे, तुम्हाला वाटतं शास्त्रज्ञ व्हायचं होत आहे, काहीही होत आहे, पण त्या दिशेनं तुमचा विचार हा सकारात्मक राहिला पाहिजे. निश्चितपणानं तुम्हाला त्या पद्धतीची वाढ, त्या पद्धतीचं यश आपोआप मिळेल, हा विश्वास तुम्ही लक्षात ठेवा. आणि मला असं वाटतं तुम्ही हा जर विषय लक्षात ठेवला तर उद्याच्या कालखंडातले शास्त्रज्ञ, डॉक्टर, इंजिनियर काय जे असेल ते माझ्यासारखा खासदार, आमदार. आता मुलींसाठी देखील एक खास संधी आहे. सरकारनं जसं नोकरीमध्ये महिलांना तीस टक्के आरक्षण केलेलं आहे, आता लोक म्हणजे देशाच्या राजकारणामध्ये विधान विधानमंडळ विधिमंडळात तीस टक्के आणि लोकसभेमध्ये देखील तीस टक्के आरक्षण ठेवले आहे. म्हणजे आता जर महाराष्ट्रामध्ये अडीचशे जागा जर विधानसभेच्या आहेत तर साठ म्हणजे जवळजवळ नव्वद सत्तर ऐंशी पंच्याहत्तर जागा तर महिलांच्या असणार. देशाच्या पार्लमेंटमध्ये देखील जवळजवळ वास्तविक म्हणजे जवळजवळ त्या दोनशे दीडशे पावणे दोनशे जागा होणार आहे. इतक्या मोठ्या संधी आता महिलांना देखील सरकारनं ठरवलेलं आहे की महिलांना तितकं समानत्व नोकरीमध्ये, तितकं समानत्व राजकारणामध्ये येऊ घातलेलं आहे. कोणीतरी मुलगा आणि मुलगी यामध्ये खूप अंतर होतं, विचारधारा कुटुंबातील अंतर होतं, पण मुलींना देखील मुलीने या स्थितीचं देखील सोनं करण्याची गरज आहे. या गोष्टीकडे देखील मुलींनी अत्यंत डोळसपणे बघण्याची गरज आहे. पालक नाही पालकांना काही बोललो असं, परंतु जे कोणी पालक आहेत त्यांनी देखील मुलांना मुली इतकं शिकवलं पाहिजे. आज अजूनही आज समाजामध्ये मी बघतो एक चित्र आता विचित्र दिसायला लागलं. एक सामाजिक समस्या फार मोठी निर्माण व्हायला लागली. त्याचं कारण असं आहे की मुलींचं लवकर लग्न केलं जातं आणि दोनाचे चार कारण म्हणून घरात दाखल होतं. ग्रामीण भागात ही फार विचित्र परंपरा आहे. त्याचं कारण असं की घरच्यांना लवकर त्यांचं लग्न करून टाकावं, परंतु लग्न केल्यामुळे दोनाचे चार हात केल्यामुळे त्या मुलीचं तुम्ही नुकसान करताय. आणि तुम्ही मुलींनी आज लक्षात ठेवा माझं वाक्य की मी ग्रॅज्युएट होईल, मी डॉक्टर होईल, इंजिनियर होईल, त्यानंतर लग्न करेल असं ठणकावून आई वडिलांना सांगायचं. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, हे सांगत असताना मुलीचं पाऊल कुठेच चुकणार नाही हे देखील आई वडिलांना सांगायचं. लक्षात आलं ना? आज मुलींची संख्या खूप देशामध्ये कमी झाली, राज्यातही कमी झाली. अनेक मुलं अशी आहेत की त्यांना मुली मिळत नाही. ही सामाजिक मोठी समस्या निर्माण झाली. त्याचं कारण शंभर पुरुषांमागे एकोणऐंशी स्त्रिया म्हणजे जवळजवळ अकरा टक्के प्रमाण या देशामध्ये कमी झालेलं आहे. कारण मुलगी नको हा जो भेद या समाज व्यवस्थेत निर्माण केला आहे हा देखील अत्यंत चिंताजनक आहे. हा विषय तुमच्यासमोर बोललाच नाही, पण आला उघडी म्हणून बोलतो. खूप बोलताय, खूप सांगताय. तुम्ही शाळेने माझ्यावर जे प्रेम केलेलं आहे ते प्रेम तर मी कधी विसरू शकणार नाही. शेवटच्या श्वासापर्यंत हे प्रेम असंच राहील. त्या आठवणी अशाच राहतील. माझ्या हातून भविष्यामध्ये निश्चितपणे आपल्या सर्वांची शाळेची सेवा सुखरूप घडत राहू. आता पाच वर्ष आहेत, चिंता करू नका. पाच वर्षामध्ये तुमचे सर्व जे आहे डिजिटलचं असेल, काय जेवढी जेवढी काही कामं असेल ती ती वेगवेगळ्या योजनेतून आपण करण्याचा प्रयत्न करू. आणि माझी शाळा सर्वांना सुंदर करण्याचा आपण प्रयत्न करू.
हा तुम्हाला मी शब्द देतो. हे करण्यामध्ये मला आनंद वाटतो. मी एक उदाहरण सांगतो. नववीच नाही, आठवीचं नववीचं उदाहरण आहे. एक पवार नावाचा मुलगा होता राजूचा, आणि तो वसतिगृहात राहत होता. मग दुपारच्या वेळेला त्याला भूक लागायची. सकाळची त्याच्या वसतिगृहात तो माहीत असेल त्या ह्याच्यामध्ये वसतिगृह, आणि तिथे जेवण काही मिळायचं नाही. आणि ती वस्ती कशी चालायची आहे ते करणं गरजेचं नाही. परंतु मी न्यायचो दुपारी त्या मुलाला जेवायला. माझ्या माझं घर म्हणजे काय श्रीमंताचं घर नव्हतं. माझ्या पण ते सकाळची तरी केलं, संध्याकाळची भ्रांत असेल, परंतु माझी आई आणि मी ते जेवून त्याला घालायचो. मी आई जे जेवत असेल त्याला घालायचो. ती एक मोठी आठवण आहे की माझ्यावर हा जो विचार आहे, माझ्या आईचा विचार आहे की स्वतः दुसऱ्याला किती जपतो आपण, दुसऱ्याला किती मदत करतो, हा देखील आपण आपल्या शेजाऱ्यासाठी, आपल्या मित्रासाठी असं तुम्ही जपत राहा, असे यातून मला सुचवायचं आहे, सांगायचं आहे. खूप आठवणी आहेत, खूप गोष्टी बोलत आहेत. सर्वांना सर्वांना शुभेच्छा देतो. ही शाळा, शाळेचं नाव असंच उज्ज्वल होत राहावं आणि कधीही पण केव्हाही पण मला तुमच्या सुखाच्या दुःखाच्या आठवणी सांगत चला. मला जेवढं शक्य आहे तेवढं मी निश्चितपणे यामध्ये सहभाग नोंदवण्याचा, ठेवण्याचा प्रयत्न करेन. कारण की या लोकसभेच्या निवडणुकीत अकोले तालुक्याने माझ्यावर प्रचंड प्रेम केलं. अकोले शहरातील केलं, तालुक्यातील सर्व गावांनी केलं. तुमच्या मार्फत एक निरोप द्यायचा आहे मला सर्व बसलेल्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींना. तो निरोप असा आहे की आपल्या घरच्या आई वडिलांना जाऊन सांगायचं, माझं नाव काय? भाऊसाहेब वाकचौरे खासदार आमच्या शाळेत आले होते. आमच्या शाळेने त्यांचा सत्कार केला आणि त्यांनी एक निरोप दिला, आईला सांगा, वडिलांना सांगा, भावाला सांगा की मला निवडून दिलं, दिल्लीला पाठवल्याबद्दल त्यांनी आपले आईचे, वडिलांचे, भावांचे, बहिणीचे ज्यांनी मतदान केलं त्यांचे आभार मानलेले आहेत. हा निरोप त्यांना द्यायचा. मी म्हणजे घरात असणार आहे, पण पुढच्या वेळेला आल्यावर विचारणार आहे की त्या घरी जाऊन म्हणजे भेटणारच आहे की आता समजा माझ्याकडे आता आलेली आमची सगळे म्हणजे डॉक्टर कडे त्यांच्या घरी जाणार, विचारलं मी की सांगितलं का तुम्हाला माझा निरोप, तर तो निरोप मला तसं ऐकायला मिळो ही अपेक्षा. पुढच्या सर्वांना सर्वांना खूप खूप शुभेच्छा देत आले.